नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज आपण कुठं चाललोय बा? आज आम्ही खूप दिवसांनी रानात चाललोय आणि आम्ही घरगुती आपलं खाण्यासाठी वांग्याची दोन तीन सऱ्या, कोथिंबीर, आणखीन आणखीन काय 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 लावलंय बघू शकता तुम्ही. आज मी जवळजवळ सात सहा सात महिन्यातून रानात चालली आहे, बघू शकता. खूप आत्या म्हणल्या मी जाती, पण म्हणलं थांबा मला जाऊ द्या, आज रविवार बी आहे, पोरांची काय घाई नाही एवढी शाळेला. आणि कटिंग केलंय आज पन्नास किलो पनीरची ऑर्डर आली आपल्याला आणि तूप पण द्यायचंय. एकंदरीत बघू शकता असं वातावरण झालंय मस्त असं.
बरोबर.
कोथिंबीर आणि मिरच्या खालच्या रानात आहे. आता इथं घेवडा, आणखी काय कोथिंबीर, मेथी, मेथी पण लावली बघू शकता. इथं छोटी छोटी आलेली दिसते का तुम्हाला? हा मेथी पण आहे. आणि असं चाललंय एकंदरीत. आमचा आर्यन हो का सायकल, कुत्री पण सगळं असते.
दिनू
मॅक्स तू कशाला आली, कशाला आली तू?
येऊ दे.
जा पळ पळ घरी, पळ लवकर. व्यायाम आज मस्त असा झालाय आमचा. सहा ते सात होता. यश म्हणतो का ग मम्मी तू का उशीर आली आज? आम्ही खूप एन्जॉय केला आज.
एन्जॉय काही इकडं
हा एन्जॉय केला रे. ए बाळा इकडं खाली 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 चला, खाली खाली जायचं. भुईमुगात लय गावात झाले आत्या म्हणल्या, लय गावात झाले, लय झालेच खरंच झाले बघा. ही सगळा पट्टा खुरापल्याला दिसतोय का तुम्हाला? खुरापल्याला ही पट्टा आहे आणि वरती गवत किती झाले बघा. हे भुईमुग आपलंच आहे, कडोळा आपलंच आहे, सगळं आपलंच आहे. हे असं मस्त वाटतं का रे यश रानात आल्या छान असं भारी वाटतंय.
काही मोर
काय रे मोर मोर कसं बरं वाटतंय बघ. आर्यन तू काढ रे आवाज मोराचा. चला
मारता आज कट रे.
मग आता मिरच्या तोडताना काढतो यश आमचा व्हिडिओ काढतो ना बाळ. <laughs> लय शहाणं बाळ आहे माझं एवढं. तिकडे कितवीला आहे तू?
सात आठवी आठवी आम्ही आठवीलाच असतो की आता.
हा आठवीला आहे का? सा सातवीला आहे ती. आणि मधुरा आमची नववीला आहे. आमची काजल आहे तेरावीला गेली. अजून तिचं ॲडमिशन झालं म्हणजे तिला बी फार्मसीला ॲडमिशन घेतलंय आम्ही.
बाय बाय
आणि शुभम आहे अकरावीला. आणि त्याची साईड कुठली रे? ते आर्ट साईड नाही का, कॉमर्स आर्ट साईड. हां ती हुशार आहे आमच्यातले. हां आणि सगळं असं नियोजन आहे पोरांचं.
अरे राहिलं की
आणि ते आमचं आर्य नाही ना सगळ्यात बारकं, ती त्याचं ती कितीला आहे बाळा तू? तिसरीला आहे ना?
काय झालं काय माहित,
काय नाही झालं, काय नाही, चला चला.
चेन निघली.
तिसरीला आहे हो का, चैनच निघली.
ठेव ठेव ठेव.
आता काय करा
नाही पडली.
उलटा फिरव, उलटा उलटा फिरव, माझी निघल.
अरे पडली सर सर.
चिखल लाग गुतलाय ना?
नाही नाही, चेन पडली, चेन पडली लाका.
नाही नाही नाही, चला. नाही, चेन पडली. हा हा बसव. चेन पडली पण किती प्रश्न बघितलं का डोक्यात.
सर.
बघू इकडं हारू हारू बघू बघू.
माग नाही येत तशी.
येत ना.
यार
अरे चला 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 चला.
येडा कर तू. नाही बसत.
हा मोर मोर मोर. हा हा आर्यन मोर, आर्यन मोर मोर, मोराचा आवाज काढ ना.
ए काय होतंय? चलती का तू बघ. मागचा ब्रेक दाबू काय?
चला काय ती बघा नाही माझ्याकडं.
राहून दे, राहून दे तर सायकल नाही यायची.
आर्यन बघ की सायकल इथंच राहू दे, आता आपल्याला तिकडं खाली जायचंय.
नाही येत सायकल, राहून दे.
इथनं आपल्याला तिकडं जायचंय, सायकल जाणार नाही. चल सायकल इथंच लावा लागन. काय पोरग ऐकतंय, पोरगच ऐका नाही, जाऊ दे. बरं चला आता मिरच्या तोडताना बघू. बघा मिरच्या तोडते मी. आपल्या रानातला असलेलं वेगळंच असतं, कधी बी हक्काने घेऊन येता येते. मस्त अशा मिरच्या लागल्यात, बघू शकता मिरच्या. मस्त असं वाटतंय बघा, वड्याला पाणी आलंय आमच्या, छान छान वाटतंय. चला कोथिंबीर कुठं काय मस्त अशी कोथिंबीर आली, छान छान छान. अरे हिथं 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 हो हो किती छान हो, बिना केमिकलची बरं का, ह्यात काय औषध मारलं नाही काय नाही, एकदम अशी मस्त कोथिंबीर आहे. किती खावा वाटते असं झालं. लय दिवसांनी येऊ का?
बद्दी मला मग कस
एक नंबर कोथिंबीर आहे.
धर.
चला चला बाळा, तो तिथं मोठी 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 काय.
तो देखो दोस्तों, हम कोथिंबीर काट रहे हैं.
हम्म. धनिया बोलते हैं, क्या बोलते हैं?
धनिया धनिया धनिया
धनिया. हिंदी में बोलते हैं धनिया.
धनिया
बरं, धनिया.
धनिया धनिया.
का असली कोथिंबीर मला लय आवडते. खूप छान आहे.
हम्म.
हो, यशनी लय तोडली बघा. वाव, किती छान, मस्त.
बाय सगळ्यांना.